ॲडव्होकेट अमोल बावणे, मत्स्य उद्योग विकास धोरण समिती सदस्य यांनी मासेमारी समाज यांच्या समस्यांबाबत सुधीर मुनगंटीवार, मंत्री वने, सांस्कृतिक तथा मत्स्य व्यवसाय यांच्याकडे केलेल्या प्रयत्नातून सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालय मुंबई येथे मत्स्य व्यवसाय सोसायटी व मासेमारी समाज यांच्या समस्यांबाबत मंत्रालय मुंबई येथे बैठक पार पडली.
दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मंत्रालय मुंबई या ठिकाणी माननीय नामदार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली भोई समाजच्या अ, समस्याबाबत बैठक पार पडली. या बैठकीमध्ये म- भूजल जलाशयातील मंडळा महामंडळाची स्थापना करणे, पंधराशे किलो प्रति हेक्टरी उत्पन्नाबाबतची अट रद्द करणे, बोटुकलीचे अनुदान लवकरात लवकर अ, म, देण्यात यावे, तसेच अ, म- भूजल श- जलाशयातील महामंडळाचं मुख्यालय हे नागपूर या ठिकाणी घेण्यात यावे, अशा अनेक निर्णयावर अ, बैठक पार पडली. यामधील महाराष्ट्रातील भूजल जलाशयातील भोई समाज बांधवांना नवीन एक महामंडळ निर्माण होत आहे आणि माननीय नामदार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली ह्या निर्णयाचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भोई समाजाकडून कौतुक व स्वागत केलं जात आहे. या गेल्या सत्तर वर्षामध्ये या भोई समाजाकडे अ, कोणत्याही प्रतिनिधीने लक्ष दिले नाही, परंतु माननीय साम नामदार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी या भोई समाजाच्या समस्याबाबत हा एक ऐतिहासिक निर्णय अ, घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि यामुळे येथील भोई समाजाच्या आर्थिक, सामाजिक, राजकीय व व्यावसायिक विकासा विकास होण्याचा एक चांगला एक निर्णय लागला आहे आणि यामु यामुळे भविष्यामध्ये या निर्णयामुळे महाराष्ट्रातील संपूर्ण भोई समाज बांधव हे माननीय नामदार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या पाठीमागे उभे राहील. कारण प्रत्येक वेळी ज्या जेव्हापासून भाऊ या मत्स्य विभागाचे सूत्र हाती घेतले तेव्हापासून या समाजाच्या हिताकरिता वेळोवेळी भाऊनी चांगले ऐतिहासिक निर्णय घेऊन या समाजाला प्रगतीवर पथावर, विकासावर नेण्याचा प्रयत्न केला आहे. भविष्यामध्ये आम्ही अम, संपूर्ण भोई समाज बांधव माननीय नामदार सुधीरभाऊ मुनगंटीवार व या शासनाच्या पाठीमागे आम्ही उभे राहू आणि या निर्णयामुळे आम्ही अ, भाऊचं अभिनंदन.